स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा आणि मस्त राहा. तर आज तुमच्याशी एक शेअर करणार आहे मी. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती ताई की कॅटबद्दल माहिती सांगायची होती की गावरानी कॅट आणि पर्शियन कॅटमध्ये फरक असतो का, हिला आणल्यानंतर काळजी कशी घ्यायची. आता माझाही पहिलाच अनुभव होता, तर तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे नॉर्मल कॅट आणि या कॅटमध्ये फरक काय असतो. मला वाटलं दोन्ही कॅट सारख्याच असतात, काही दोघींना पण जेवण सारखंच दिलं तर जमतं, पण तसं नसतं. यांना दूध देता येत नाही, दूध काला वगैरे जे आपण गावरानी कॅटला देतो बिलकुल देता येत नाही. आणि सगळ्यात पहिले जेव्हा ही घरी आणलं तेव्हा आम्ही हिला दुसऱ्याच दिवशी दवाखान्यात घेऊन गेलो. आणि पहिली गोष्ट ही कितीची घेतली, तर ही विकत नाही घेतलेली आम्ही, हे एका व्यक्तीने घेतली होती, त्याच्याकडून हे या कॅटचं मेंटेनन्स झालं नाही किंवा त्याच्या घरी नव्हतं जमत या कॅटला. त्यांच्या घरी रागवत होते, घेतले ते सही मोठ्या उत्साहाने, पण वागूनच झाली नाही, त्याच्यामुळं मग ही बेवारसारखी पडली होती. तर कबीर हा घरी घेऊन आला आणि घरी आणल्यानंतर ना मला त्यांनी एवढी कल्पना दिली नव्हती. बस आणायच्या आदल्या दिवशी त्यांनी सांगितले की मग मी कॅट घरी घेऊन येते. मी खूप विरोध केला, मला कॅट डॉग घरात वागवायला बिलकुल आवडत नाही, मी याच्या बिलकुल म्हणजे पहिल्यापासूनच नव्हतं आवडत मला. पण म्हणतो ना, एकदा घरी आणल्यानंतर कॅट कशी घरात राहू शकते, पण डॉग हा थोडासा त्याला बाहेरच्या गोष्टी हव्या असतात, बाहेर फिरायला न्यावं लागतं. तर या कॅटचं तसं नाही आहे. ही कॅट जास्त जोराने ओरडतसुद्धा नाही. जसं नॉर्मल जी कॅट असते ते म्याव म्याव खूप करत राहते, पण या कॅटचा तसा प्रॉब्लेम नाही आहे. खूप गरीब असते ही, जास्त मस्तीखोर असं नाही म्हणत का नाही आहे, पण आहे, पण एवढी नसते जेवढी गावरानी मांजर असते, इंडियन कॅट म्हणतो आपण. आणि ही कॅट बऱ्याच जणांना वाटलं आम्ही विकत आणलं, तर बिलकुलच विकत आणली नाही आहे. मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टरांनी आम्हाला हे असं एक कार्ड दिलं, याचं लसीकरणसुद्धा आम्ही केलं, असं नाही का आणलं म्हणून. मला आणल्यानंतर असं माहीत नव्हतं की हिचा खर्च इतका असतो म्हणून. म्हणजे हिचं हे बघा, आमचं हिचं दिलेलं असा चार्ट आहे, कोणची लस कधी द्यायची. पहिली लस 8 ते 6 आणि 8 आठवडे, दुसरी 10 आणि 12 आठवडे, तिसरी 16 आठवडे. तर अशा असतात तिच्या लसी. तर त्या तुम्हाला दिल्यानंतर काय होतं ना, जेव्हा आम्ही आणली होती ना तर एवढी ही थोडी वीक होती, पण जसं आम्हाला डॉक्टरांनी तिच्यासाठी काही टॉनिक दिले तिच्या जेवणामध्ये सगळं, तर त्याच्यामुळं तिची हेल्थ मस्त झाली आहे, छान वजन वाढलं, 1-1.5 किलोने वाढलं आहे तिचं वजन. आणि थोडंसं तिला टेम्परेचर आणल्यानंतर थोडंसं वातावरण चेंज होतं आपल्या घरामध्ये. ती जिथे राहत होती तिथे थोडं साफसफाई नव्हती, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिलं तिला दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरांना म्हटलं हिची आंघोळ घालू का, तर सगळ्यात पहिले डॉक्टरांनी नाही म्हटलं आम्हाला, ही कॅटची आंघोळ घालायची नाही, त्या सेल्फ क्लीन करतात, त्या स्वतःला तशाच क्लीन करत असतात. आणि काय होतं ना, चुकीने जरी हिची आंघोळ जरी केली आपण आणि तिला टेम्परेचर आला, आपल्याला काही समजत नाही. त्याच्यामुळं काय होतं ना, दगावण्याचे चान्सेस जास्त असतात कॅटमध्ये. त्याच्यामुळं जर तुम्ही कॅट वागवत असाल तर या गोष्टीचा पहिलेच विचार करा की तुम्हाला तिचा खर्च परवडत असेल तर ती घरात आणा, नाहीतर खूप लोक कॅटला डॉगला घरात आणतात फक्त बाहेरचं बघून, याच्या घरात छान दिसते, पण तिचं मेंटेनन्ससुद्धा असतं, तर ते करणं होत असेल तर घरात आणा, अन्ना आणू नका. त्यांचे वाखे करू नका तुम्ही. साध्या शब्दामध्ये सांगायचं आहे मला, तुम्हाला त्याला वेळ पण द्यावा लागतो, तिच्याशी बोलावं पण लागतं, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तेव्हा ती आपल्याशी कनेक्ट होते. आणि खूप ही ही आल्यापासून ना, खोटे नाही सांगत मी, माझे कामं तर वाढलेच आहे अर्थात, पण जेव्हा आपण थोडंसं विचारात राहतो ना, ते बिलकुल विसरून जातो आपण सकाळी काय विचार करत होतो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण तिच्याच्याने ज्या निगेटिव्हिटी असते आपल्यामध्ये ती विसरून जातो. आम्ही तिच्या खेळण्यात जे आपण रमून जातो, तर त्या बऱ्याचशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये ती ती आल्यानंतर येते. हे मला वाटत नव्हतं. मला बऱ्याच जण म्हणायचे कॅट किंवा डॉग घरात असले म्हणजे असं होतं तसं होतं, पण जेव्हापासून ही घरात आली, हा माझा पर्सनल अनुभव आहे, खूप खूप फरक पडतो. निगेटिव्ह पॉईंट म्हणजे हिचा असं आहे की आपल्याला कुठे गावाला जायचं असेल तर प्रॉब्लेम जातो. तर जसे डॉगचे हाऊस असतात, जसे कॅटचे पण असतात. आपल्याला कुठं 3-4 दिवस गावाला जायचं असेल तर आपल्याला तिथे जाऊन सोडू शकतो. 350 रुपये पर दिवसाचं त्यांचं चार्ज असतो. जसं डॉगचं 500 रुपये असतं, तर यांचं 350 रुपये आहे. ते खाण्याची काळजी सगळे घेतात. आणि या कॅटला थोडंसं बघावं लागतं की ती बाहेर न गेली पाहिजे, कारण का जे कुत्रे असतात बाहेरचे ते यांना इजा करण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून ना खूप बघावं लागतं. ही कॅट जी असते आपलं घर विसरते सहसा, लवकर तिला आठवत नाही. आणि तुम्हाला जर कॅट घ्यायची असेल तर म्हणजे 1.5 महिना 2 महिन्याची घ्या कॅट, 3-4 महिने 5 महिन्याची जर कॅट घेतली तर तिला थोडं मॅनेज करायला कठीण जाते. ही कशी आपल्या जवळ राहते आणि लहानपणापासून असते, त्याच्यामुळं तिला लवकर कनेक्ट होते आपल्यासोबत. आणि हिला आणल्यावर एक खूप चांगली प्लस पॉईंट म्हणजे होता, हिला स्वतःचं टॉयलेट लॅट्रिन ही बरोबर तिच्या जे ग्लिटर आहे त्याच्यामध्येच करायची. पहिल्या दिवसापासून तिला ती सवय होती, त्याच्यामुळं मला बाकीचे काही प्रॉब्लेम गेला नाही. बऱ्याच जणांचे प्रश्न होते कॅटबद्दल. आणि जेव्हाही तुम्ही कॅट घ्याल, सगळ्यात पहिले आणल्यानंतर तुम्ही डॉक्टरच्या कडे न्या, तिची पूर्ण चेकअप करून घ्या. तिला कोणती जसं तिच्या कानामध्ये सुद्धा काही इन्फेक्शन झालं होतं, आम्ही दुसऱ्याच दिवशी नेऊन तिचं ते साफ केले इन्फेक्शन. जेव्हाही आम्ही जातो तेव्हा पूर्ण चेक करून घेतो दवाखान्यामध्ये की तिला कोणतं इन्फेक्शन आहे काय. तर तिला तसं झालं होतं थोडंसं, तिचे केस काही ठिकाणचे गेले होते. ज्या ठिकाणी ती राहत होती तिची प्रॉपर तिथं केअर नव्हती घेतल्या जात. पण जेव्हापासून घरी आली तर डॉक्टरसुद्धा म्हणाले की तुम्ही खूप केअर घेता आणि खूप हेल्दी मस्त झाली आहे. तर माझ्या आता आजूबाजूलाच आहे ती, दाखवते तुम्हाला मी.
तर ही आमची <laughs> कॅट तर खूप खूप छान आहे, हेल्दी झाली आहे. पहिले आता झोपेतून उठली त्याच्यामुळे तुम्हाला सुस्त दिसत असेल. तर खूप छान, बिलकुल अशी रागवत नाही, चिडत नाही. तिच्या टाईम टू टाईम तुम्ही जेवायला दिलं, सगळ्या गोष्टी केल्या तर ती बिलकुल रागीट होत नाही. आणि पुढं पुढं आता ही प्रॉपर 3 महिन्याची झाली आहे ना सानप? तर 3 महिन्याची झाली आहे ही. तर 3 महिने कसे गेले माहीत नाही पडले आम्हाला. माझा बड्डे आणि हिचा बड्डे एका दिवसाचा फरक येतो बरोबर. हिचा आणि माझा एक म्हणजे जेव्हा पुढच्या वर्षी आम्ही दोघीजणी सोबत बड्डे सेलिब्रेट करू, आहे ना. <laughs> हिचं नाव आम्ही रानू ठेवलं आहे. आपल्या आपल्या काय म्हणते, साधं सिम्पल नाव, फॉरेनर नाव नाही ठेवलं. तर ज्यांना ज्यांना कॅट घ्यायची आहे त्यांनी ही प्रिकॉशन नक्की घ्या. तिचं फूड, तिला दूध बिलकुल देऊ नका, दूध काला बिलकुल देऊ नका. तिच्या स्किनसाठी, तिच्या हेल्थसाठी हानिकारक असतं. सध्या तरी जेव्हा ती लहान असते, म्हणजे 5-6 महिने तरी आम्हाला डॉक्टरांनी मनाई केली होती. तर हिला जे आहे त्याचं फूड जे आहे तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने द्या, तिच्या हेल्थला जे सूट होईल ते. आम्ही थोडंसं हिचं फूड चेंज केलं होतं, तर हिचं पोट खराब झालं होतं, त्याच्यामुळं डॉक्टर म्हणाले एकदम फूड चेंज नाही करायचं, हळूहळू करायचं. तर बघा आम्ही तसंच करत आहे, तर त्याच्यामुळं बराचसा फरक झाला तिच्या ज्या औषधी आहे त्याच्यामुळं पण. म्हणून तुम्हाला कॅट आणायची असेल तर तिचा खर्च परवडत असेल तर आणा, अन्यथा आणू नका, नाहीतर तुम्हाला प्रॉब्लेम होईल आणि मग तिला त्रास होईल, तिचे एले होणार आहे. तर ही बघा दोन कलरफुल दोन तुम्हाला डोळे वेगळे वेगवेगळे रोज तिला आम्ही साफ करतो, स्वच्छ करतो. तिचं बरंचसं सामान आहे, तुमच्याशी मी एकदा शेअर करायला जे मी घेतलेलं आहे विकत ऑनलाईन, ते तुमच्याशी लवकरच मी शेअर करणार. तर कॅटबद्दलचे बऱ्याच जणांचे प्रश्न होते, आज तुम्हाला त्याचं उत्तर मिळालं असेल. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, bye bye.